जय भीम, जय संविधान. तर आपण पाहत आहोत Thet Varta channel. Thet Varta चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत फुले चित्रपटावरून निर्माण झालेल्या वादावर. फुले चित्रपटाचे प्रदर्शन लांबणीवर टाकण्यात आले आहे. याला कारण काय आहे? तर याला कारण आहे चित्रपटाभोवती निर्माण झालेला वाद. हा चित्रपट महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित असून 11 एप्रिल 2025 रोजी महात्मा फुले यांच्या जयंती दिनी हा चित्रपट प्रदर्शित होणार होता. मात्र प्रदर्शनाच्या 2 दिवस आधी म्हणजेच 9 एप्रिल 2025 रोजी निर्मात्यांनी प्रदर्शनाची तारीख पुढे ढकलण्याचा निर्णय जाहीर केला. यामागील मुख्य कारण म्हणजे ब्राह्मण महासंघासह काही ब्राह्मण संघटनांनी चित्रपटातील काही दृश्यांवर घेतलेला आक्षेप. ब्राह्मण महासंघाचे नेते आनंद दवे यांनी असा आरोप केला की चित्रपटातील काही दृश्ये एकतर्फी असून ती ब्राह्मण समाजाला बदनाम करतात आणि जातीयवादाला प्रोत्साहन देतात. त्यांनी मागणी केली की चित्रपटात सर्वसमावेशक दृष्टिकोन दाखवावा आणि त्या काळात ब्राह्मण समाजाने फुले दाम्पत्याला दिलेल्या पाठिंब्याचाही उल्लेख करावा. या वादामुळे सामाजिक तणाव वाढण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली. तसेच सेन्सॉर बोर्डानेही चित्रपटातील काही दृश्यांमध्ये बदल सुचवले, जसे की जातीऐवजी वर्ण शब्द वापरणे आणि सावित्रीबाईंवर शेण फेकण्याचे दृश्य बदलणे. या सर्व घडामोडींमुळे चित्रपटाचे दिग्दर्शक अनंत महादेवन आणि निर्माते रितेश कुडेचा यांनी माजी राज्यमंत्री छगन भुजबळ यांची भेट घेतली आणि चर्चेनंतर प्रदर्शन पुढे ढकलण्यात आले. आता हा चित्रपट 25 एप्रिल 2025 रोजी प्रदर्शित होण्याची शक्यता आहे, जेणेकरून वादावर तोडगा काढण्यात येईल आणि आवश्यक बदल करण्यात येतील. फुले चित्रपटातील दृश्य बदलण्याच्या निर्णयाबाबत योग्य अयोग्य ठरविणे हे अनेक दृष्टिकोनावर अवलंबून आहे आणि यात काही गुंतागुंतीचे मुद्दे आहेत. याबाबत दोन्ही बाजूंचा विचार करणे महत्वाचे आहे.
चित्रपटातील काही दृश्यांमुळे एखाद्या समाजाला आक्षेप असेल आणि त्यातून सामाजिक तणाव वाढण्याची शक्यता असेल, तर ऐतिहासिक सत्याला हात न लावता बदल करणे शक्य असल्यास हा तणाव कमी करण्याचा मार्ग देखील असू शकतो. चित्रपटाच्या बाबतीत ब्राह्मण महासंघाने दृश्यावर आक्षेप घेतल्याने वाद निर्माण झाला. अशा परिस्थितीत सर्वसमावेशक दृष्टिकोन ठेवून बदल केल्यास सामाजिक सौहार्द राखण्यास मदत होऊ शकते. ज्योतिबा आणि सावित्रीबाई यांचे कार्य आणि त्यांचा इतिहास हा अनेकांसाठी प्रेरणादायी आहे, परंतु त्यांच्या काळातील सामाजिक परिस्थिती सादर करताना काही दृश्ये अतिशयोक्तीपूर्ण किंवा एकतर्फी वाटू शकतात. जर बदलांमुळे ऐतिहासिक तथ्यांचा आदर राखला जाऊनही कथानक अधिक संतुलित होत असेल, तर ते योग्य ठरू शकते. चित्रपट हा व्यापक प्रेक्षकांसाठी बनवला जातो. जर काही दृश्यांमुळे प्रेक्षकांचा मोठा वर्ग दुखावला जाण्याची शक्यता असेल, तर निर्माते बदल करून चित्रपटाचा संदेश अधिक प्रभावीपणे सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू शकतात. ही झाली एक बाजू. परंतु दुसऱ्या बाजूने विचार केल्यास चित्रपट हा दिग्दर्शक आणि लेखकांचा कलात्मक दृष्टिकोन असतो. दृश्य बदलण्याची मागणी किंवा दबाव यामुळे त्यांच्या सर्जनशील स्वातंत्र्यावर गदा येऊ शकते. जर बदल केवळ वाद टाळण्यासाठी केले जात असतील आणि त्यामुळे चित्रपटाचा मूळ उद्देश किंवा संदेश कमकुवत होत असेल, तर ते अयोग्य ठरू शकते. फुले दाम्पत्यांनी त्या काळात जातीयवाद आणि सामाजिक अन्यायाविरुद्ध लढा दिला, ज्यामध्ये त्यांना अनेक अडथळ्यांचा सामना करावा लागला. जर चित्रपटातील दृश्ये ऐतिहासिक सत्यावर आधारित असतील आणि ती बदलण्याची मागणी होत असेल, तर त्यामुळे इतिहासाची सत्यता धूसर होण्याची शक्यता आहे. प्रत्येक चित्रपटाच्या बाबतीत काही ना काही वाद होण्याची शक्यता असते. जर प्रत्येक वेळी वादाच्या भीतीने दृश्य बदलले गेले, तर चित्रपट सृष्टीत सत्य आणि परखड कथानके सादर करणे कठीण होऊ शकते. त्यामुळे भविष्यातही अशा मागण्यांना बळ मिळू शकते. जर दृश्य बदलण्याने चित्रपटाचा मूळ संदेश आणि फुले दाम्पत्याच्या कार्याचा गौरव अबाधित राहत असेल, तर बदल स्वीकारणे हा व्यावहारिक निर्णय असू शकतो. परंतु जर बदलामुळे ऐतिहासिक सत्य किंवा चित्रपटाचा उद्देशच कमकुवत होत असेल, तर त्याला विरोध करणे तितकेच महत्त्वाचे आहे. यासाठी निर्माते, दिग्दर्शक आणि आक्षेप घेणाऱ्या गटांमध्ये संवाद होऊन मध्यम मार्ग काढणे हा सर्वोत्तम उपाय ठरू शकतो. तुम्हाला याबाबत काय वाटते? तुम्ही या बदलांना समर्थन द्याल की विरोध कराल? तुमचं मत नक्की नोंदवा. तर अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.